राईट, सो हे गायस, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती, जे चॅनलचं नाव आहे Rohya Gharat. तर भावानो अजून एक ब्रँड न्यू व्लॉग घेऊन आलोय. तर त्यात तेवढं काही खास नाही तर तर पहिले दादा जाऊ मस्त एक कामावर, तर खूप लेट झाले मला. तर चला तर जाऊ, निघू आता कामावर. चलो ऑफिसात जरा बसता मस्त की. तर चांगला ऊन पडतो वाईट एन्जॉय. आता पाचच्या व्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला मी सांगितलेले काहीतरी चॅलेंज द्या, तर मला चॅलेंज दिलेले आहे. तर करणनी चॅलेंज दिले ना भाऊजींनी चॅलेंज दिले. करणनी सांगितले एक वेळ आईच्या भेटीला जायचं आहे, तर जाऊ भाऊ आपण आता पुढच्या महिन्यात जाऊ, लगेच चॅलेंज मी पूर्ण करू. तर थोडा काम जरा महिना जाऊ दे, कारण की हे महिना थोडा विषय थोडा थोडं काम आहे, तर जाऊ लगेच पुढच्या महिन्यात. आणि भाऊजींनी सांगितले कबूतर ट्रेन करून दाखव. तर कबूतराचा मला त्यावर काय आयडिया नाही, तर बघू कसं काय विषय. आमच्या दादाची कबूतर आहे, दादा जवळचे घेऊ बघू तर काय होतं काय नाही. तर तुम्ही चॅलेंज दिला तर भावांनो thank you. काय चॅलेंज काहीतरी आलंय नवीन. तर आजचा व्लॉग मला कारण होत होता आज काय चॅलेंज आहे काय नाही ते तुम्हाला सांगायचं होतं. तर चला आता ड्रायव्हर बिवर आले तेव्हा काम चालू करू, तर भेटू तेव्हा. चला सगळी जण आले आणि साठाले सगळी जण एकमेकावर काय बी मरतात.
ये बुड्ढा, ये है वही बुड्ढा, ये वही बुड्ढा है जो सब औरतों का क्रश है. पिकले वय में भी है, इसको जवानी सुझता है. इसका सब पिक गया है, काल से ऊपर का सब कुछ जवानी सुझता है.
डेंजरच चांगले. हे नारळ दे, नारळ दे इकडं. हे नारळ दे, नारळ दे.
सोनू तुझ्यावर प्रेम झाला, लपून लपून मला एका.
हे अनिकेत दा, बाबा बाबा अनिकेत व्हिडिओ भी है, ए व्हिडिओ भी है अनिकेत, व्हिडिओ भी है. ए भाई व्हिडिओ झाले, व्हिडिओ दाखव. फायनली काम चालू करता, डायरेक्ट भेटून नंतर काम बिम झाल्यावर. चलो तर काहीच तर आलो गाडी लावायला, तर गाडी विडी लावले, पण आम्हाला बाईकची चावी नाही भेटत. बाईकची चावी माझ्या भावाच्या गाडीची चावी वाटते कुठे पडली वाटतं. आहे का चावी गाडीत? आहे का इथे कुठे दिसते का गाडीत? गाडीत किधर तो गाडीत किधर किधर तो होएगी ना. हाँ लोको मैं भी आ गया. हाँ गाड़ी इसमें दे, देखो किधर है. उसमें तो नहीं दिख रहा, इसमें इथं बघ, इथं इथं काय असले तर इथं बी नाही आहे चावी. जेली तर जेली जेली तर जेली काय चावी, जेली तर जेली काय, पण जेजल तरी काय चावी. पण जाईल तर जाईल कुठे चावी. जायचे वांदे होतील घरी, घरी जायचे वांदे होतील. खाली बघ खाली आता चावी तर नाही भेटणार, आता काय बोलशील. तर चाय चावी जरा गवसू दे जरा, थांबा. कार बघवत नाही तर आम्ही धक्का मारून मारून आलो इथपर्यंत ब्रिजची ईशा. तर ऋषी आता इथं चावी घेऊन आला, तो कवा येतो तर तर बघू, तो आल्यावर गाडी चालू करतील डायरेक्ट घरात निघायचा.
हे आपलंच आहे.
हा ये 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 आवरे बिल्डिंग आपलेच आहेत, आपलेच. मला फ्लॅट बीट पाहिजे असेल तर
हा, या खिडकालीच्या
खिडकाली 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 गावामध्ये मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करा.
स्वस्त स्वस्त स्वस्त.
स्वस्त, एकदम स्वस्त मध्ये भाव देईन मी, टेन्शन घेऊ नका. सध्या चावी येऊ दे पहिले, चावीची गरज आहे आम्हाला.
सतरा लाखात वन बी एच के, सतरा लाख वन बी एच के.
किती? <laughs> सतरा लाख one B H K लॉटरी लागलेली आहे बिंदास.
lottery लागलेली आहे. काय आहे, अक्षय तृतीयाची आहे.
हा अक्षय तृतीया काय काय अक्षय अक्षय तृतीया राणा तुझ्याकडे नेहमी गुंडाळलो भाई. टोपी घालतात सकाळपासून मी, केस करतील लवकर लवकर टकला होईल, असा असा टकला होईल लवकर मी. तर बघू ऋषी आता कवा येतो, यो कवा येईल ना कवा ना. मला बी टाइम मला घरी जायला. चांगली मोठी अशी ट्रॅफिक लागते कशी खिडकाळी गावात खूप मोठी ट्रॅफिक आहे खिडकाळी गाव ना.
आता विमानच घेऊन टाकू डायरेक्ट.
आता डायरेक्ट विमान, डायरेक्ट ना का विमान घ्यायचा
काय कल्याण तू खिडकाळी
खिडकाळी डायरेक्ट विमान
नाही, ट्रॉफिकची गरज काही नाही.
ना, ट्रॉफिकची काही ना. बाबा तू काही बोल ना.
नाना सोनार पडला कामाला घेतला तर सोनार पडला स्टॉप घ्यायला लागेल.
हा नाना ती विमान उतरवली तरी.
मी माझा तो फ्लॅट तिथं उतरवू शकतो तो सोनार पाडला, कारण मग इथे मला घ्यायला तो येईल बरं.
हा हा हा
तिथं जागा करून ठेवतो आम्ही. हा, एम I D C मध्ये जागा करून ठेवतो सोनार पाडला.
हा सगळे आप आपल्या बाबाची जागा आहे तिथे.
अरे मी तिथे जनरेटर ऑफिसला सगळा ठेवलेला आणि
अरे यो येतोय का ना? तर आई आता निघायच्या टायमात भेटू तसं.
माझ्या लक्षातच नाही.
आलेला आहे गाडीची चावी घेऊन माझा भाऊ आलेला आहे, माझा भाऊ आलाय. भाऊ भाऊ इकडे भाऊ, हम इधर आहे, आम्ही इथे. माझा भाऊ आलेला आहे गाडीची चावी घेऊन. भावा तू लवकर आला भावा. अरे माझा भाऊ चावी घेऊन आता मस्त घरी जायचं.
अरे लपवून दे ना, काय करणार आहे तो?
चला चावी भेटली भाऊ, धन्यवाद भाऊ, तुम्ही चावी आणली, घरा जायला भेटला मला आज शेवटी. आला आता निघलो घरी जायला, तर चलो निघू घरी जायला.
मी कामावर आहे, ऑर्डर आहे तरी येणंच तिथं.
तू कसा जाशील आता? चल मग आता काय, आता इकडून जाऊ तर.
चाल कसा तरी कसा बी गोष्ट तुम्ही. चला हो ना. हे नाना नाना आमची गँग सोडून तू त्याच्यावर गेला.
हा बोल.
अरे इथून तो बाहेर घालून पण चान्स नाही ना.
दोन्ही सेम माणसं आहेत, दोन्ही सेम आहेत, म्हणून आपण कोणाला हे नाही करत.
दोन्ही सेम माणसं आहेत, खाली एक थोडं काम मी मध्ये आहे, जरा समजून घ्या. तर चला भेटू नंतर. हॅलो, तर ही बघ आपली धन्नो. तर चला आता जाऊ घरी. तर चला ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण चॅलेंज पूर्ण करणार आहोत, तर नक्की कंटिन्यू बघत राहा. तर चला टाटा बाय बाय माझ्या पिल्लांनो.